ओके, येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती आणि दहावी गणित भाग 1 मधलं प्रकरण 6वं शेवटचं प्रकरण आणि त्यामधला शेवटचा सराव संच, सराव संच 6.5 नाही तर सराव संच 6.6 आज आपल्याला बघायचा आहे. या अगोदर आपण सराव पॉईंट 5 वर चर्चा केली, आज आपण सराव संच 6.6 बघणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर नवीन आहात आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला इथं वृत्तालेख आपल्याला काढायचा आहे. वृत्तालेख म्हणजे काय, जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती सगळी माहिती अशा प्रकारे या वर्तुळामध्ये आपल्याला दाखवायची आहे. प्रश्न खूप सोपा आहे, फक्त एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन नसेल केला तर तो व्हॉट्सअपचा ग्रुप जो आहे तो जॉईन करा, खूप महत्वाचा ग्रुप आहे, कारण त्यावरती खूप सारे अपडेट आपण शेअर करत असतो. तर बघा या ठिकाणी इथं दिलंय, एका रक्तदान शिबिरात विविध वयोगटातील 200 व्यक्तींनी केलेले रक्तदान दिले आहे, त्यावरून वृत्तालेख काढा. आता वृत्तालेख काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, वृत्तालेख म्हणजे काय, संपूर्ण वर्तुळात ती माहिती दाखवायची. वृत्त म्हणजे वर्तुळ, या वर्तुळात आपल्याला ही माहिती दाखवायची. आता वर्तुळाचा जर आपण एकंदरीत विचार केला तर संपूर्ण वर्तुळाचं माप किती असतं, 360 असते, आपल्याला माहिती आहे. संपूर्ण वर्तुळाचं माप 360 अंश असतं. त्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे, इथं जे वयोगट दिलेले आहेत 20 ते 25, 25 ते 30, म्हणजे याचा अर्थ काय, 20 ते 25 वयोगटातील जवळपास 80 व्यक्ती जी आहेत यांनी रक्तदान केलेलं आहे, 25 ते 30 वयोगटातील 60 व्यक्तींनी. तर हे वयोगट वगैरे या ठिकाणी आणि इथं व्यक्तींची संख्या दिली, तर याला आपल्याला या वर्तुळात बसवायचंय. तर सगळ्यात अगोदर एक काम करा, यांची एकूण टोटल किती होते बघा, 180 आणि 160 झाले आपल्याकडे 140, बरं काही 140 झाले, आणि अधिक 35 आणि 25 आपल्याकडे झाले 60, म्हणजे इथे एकूण किती झाली टोटल, इथे झाली 200. एकूण 200 व्यक्ती आहेत. मग 200 पैकी 80 तर 360 पैकी किती, इथं जशी एकूण टोटल 200 झाले तशी इथं एकूण टोटल 360 अंश झाली पाहिजे, एवढं लक्षात घ्या. म्हणजे इथे 80 200 जे आहेत ते 80 म्हणजे 80 जे आहेत ते 200 पैकी 80 आहेत, तर 360 पैकी इथं किती, 200 पैकी 60 आहे तर 360 पैकी किती, 200 पैकी 35 तर 360 पैकी किती, हे कॅल्क्युलेशन करावं लागेल. बघा कसं करायचं, 80 भागिले 200 करा सरळ, आणि इथं पण 60 भागिले 200 करायचं सरळ, काय टेन्शन नाही. इथं 35 भागिले 200, त्याच्यानंतर इथं करा 25 भागिले 200, बरोबर. आणि ह्याला गुणा कितीने गुणा, सगळ्यांना 360 ने गुणायचं, सगळ्यांना गुणायचं 360 ने, याला पण 360 ने गुणा, याला पण 360 ने गुणा, याला पण 360 ने गुणा, आणि हे कॅल्क्युलेशन करून जे उत्तर येईल ते या केंद्रीय कोनाचं माप असणार आहे. आता पहिला बघा, 80 भागिले 200 गुणिले 360. बघा काय होईल, हा शून्य गेला, हा शून्य गेला, बरोबर, वरचा शून्य गेला, हा गेला. आता बे के बे, बे चोक 8 किंवा एक बे चोक 8 असं झालं. आता 36 गुणिले 4, 36 चोक किती झाले 144, 144 अंश झाला, म्हणजे इथे एक केंद्रीय कोन मिळाला. त्याचप्रमाणे इथं आता पुढचं कॅल्क्युलेशन 60 भागिले 200 गुणिले 360, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, बे एक के बे, बे त्रिक 6. आता 3 गुणिले 36, 36 त्रिक किती 108, मग इथं लिहा बाबा 108 अंश, संपला विषय. आता इथं 35 भागिले 200 गुणिले 360, शून्य गेला, शून्य गेला. आता 35 आणि 20 कितीच्या पाड्यात येतात पाचाच्या, पाचा साता 35, पाच चोक 20, 4 आणि 36 ला भाग द्याल, 4 एके 4, 4 नवे 36. आता वर कोण राहिला 9 आणि 7, 9 7 63, इथं आलं 63 अंश झालं. ओके, आता पुढचा एक शेवटचा राहिलेला आहे केंद्रीय कोन, हा जो आहे हा किती असणार 25 भागिले 200, 25 भागिले 200 गुणिले 360, शून्य गेला, शून्य गेला, पाचा पाचा 25, पाच चोक 20, 4 आणि 36 ला भाग जाईल, 4 एके 4, 4 नवे 36. आता 9 गुणिले 5 किती, 9 पाचा 45, इथं आलं तुमचं 45 अंश. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही हे जी केंद्रीय कोनांची मापं काढलेत या सगळ्यांची जर तुम्ही बेरीज केली ना बेरीज, तर ती 360 येणार, एवढं लक्षात घ्या. ओके, आता पुढचा मुद्दा बघा, आता ही सगळी माहिती इथं दाखवायची. आता इथं केंद्र असणार आपल्याला, सरळ पहिला या ठिकाणी अशी रेषा मारून घ्यायची. आता इथं आपलं कोन मापक ठेवायचं, असं आपलं कोन मापक असतं, आणि कोन मापक ठेवून इथून कोन मोजायचं, 10 20 30 40 50 60 70 80 90 येईल इथं, 90 नंतर इथं जवळपास 144 असं इथं कुठं येईल. इथं आपला हा कोन जो आहे 144, विशाल कोन आहे ना, मग 144 अंश. 144 अंश जो आहे तो किती 20 ते 25 वयोगटासाठी, 20 ते 25 वर्ष वयोगटासाठी हा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो आहे 108चा, मग काय करायचं इथं कोन मापक ठेवायचा, असं कोन मापक ठेवायचं, बरोबर. आणि इथून मग 10 20 30 40 50 60 70 80 90 आणि मग 108 साधारणतः इथं अशा प्रकारे कुठेतरी येईल तुमचं 108, इथं येईल तुमचं 108 अंश. मग इथं काय लिहायचं बाबा, हे कशासाठी आहे 25 ते 30 वर्ष, मग हे वयोगट जे आहेत ना हे लिहायचे 25 ते 30 वर्ष, 25 ते 30 वर्ष. ठीक आहे, त्याच्यानंतर 63, मग इथं तुमचं कंपासचं टोक असं ठेवायचं, सॉरी कंपासचं टोक नाही, इथं कोन मापक जे आहे तो तुमचं असं आपण ठेवायचं, आणि इथून मोजा 10 20 30 40 50 60 वगैरे 63 पर्यंत आहे, असं इथं साधारणतः कुठे येईल 63, 63 अंश. आणि हे काय बाबा 30 ते 35 वर्ष वयोगटासाठी, 30 ते 35 वर्षे वयोगटासाठी हा विषय आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढे काय करायचं आपल्याला शेवटी 45, मग उरलेलं जे असणार आहे ते किती बाबा 45 अंश मापाचं आहे, ते 35 ते 40 वर्ष वयोगटासाठी आहे. तर एकंदरीत आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, अशा प्रकारे हा वृत्तालेख काढायचा आहे. आणि आतापर्यंत खूप वेळा हा प्रश्न आलेला आहे, आणि हा जो प्रश्न आहे तो किती मार्काला येतो तर 3 मार्काला हमखास प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता बघा मी काय करतो, याच्यामध्ये 4 प्रश्न आहेत, पण 4 पैकी आपण काय करू, 4 प्रश्न या कन्सेप्टवर आधारित आहेत, एकूण 6 प्रश्न आहेत. तर 4 प्रश्नामध्ये तुम्हाला वृत्तालेखच काढायचा आहे आणि उरलेले जे 2 प्रश्न आहेत त्याच्यामध्ये वृत्तालेखावरून तुम्हाला प्रश्न जे आहेत काही दिले ते सोडवायचे. तर आपण पहिला आणि चौथा प्रश्न बघू, दुसरा तिसरा तुमच्यासाठी तुम्ही सोडवा सेम असाचे. इथं काय करायचं बघा, एका फळ विक्रेत्याकडे आलेल्या विविध फळांच्या मागणीची टक्केवारी दिली. हे काय दिले बाबा? टक्केवारी खालील सारणीमध्ये दिलेली आहे. तर आपल्याला काय करायचंय की याचा वृत्तालेख काढायचा आहे. तर पहिली गोष्ट इथं एकूण टोटल किती झाली, 30 आणि 15 45, 45 आणि 25 झाले 70, 70 80 90 आणि 100. इथं तुमची एकूण 100 झाली. इथं किती झाली पाहिजे? 360. मगाच्या सारखंच आहे, 30 भागिले 100, 30 भागिले 100 करा, 15 भागिले 100 करा, त्याच्यानंतर 25 भागिले 100 करा, त्याच्यानंतर 20 भागिले 100 करा आणि परत 10 भागिले 100 करा आणि गुणिले काय करा? 360 करा, गुणिले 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 360 करा आणि जे काय उत्तर येईल ते या ठिकाणी आपल्याला इथं लिहायचं आहे. ठीक आहे. आता 30 भागिले 100 गुणिले 360, 30 भागिले 100 गुणिले 360. आता काय करा, 0 गेला 0 गेला, बरोबर. 10 एके 10, 10 एक त्रिक 30, 36 त्रिक किती झाले? 108 अंश झाले. आता इथं 15 भागिले 100 बघा, 15 भागिले 100 गुणिले 360, बरोबर. 0 गेला 0 गेला, 10 आणि 15 दोघांना कितीने भाग जाईल बाबा? 5ने. 5 दुने 10, 5 त्रिक 15, 2 आणि 36 ला भाग लावला, बे एक बे, 36च्या निम्मे 18 आणि 18 त्रिक किती झाले? 54. इथं आलं तुमचं 54 अंश. ठीक आहे. आता 25 भागिले 100 गुणिले 360 बघा, 25 भागिले 100 गुणिले 360. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करू शकता. बघा 25 एके 25, 25 चौक 100 आणि 4 एके 4, 4 नवे 36 आणि हा 0 म्हणजे किती झालं? 90 अंश. अशा प्रकारे इथं 90 अंश येईल. 20 भागिले 100, 20 भागिले 100 गुणिले 360, बरोबर. आता या ठिकाणी बघा 20 एके 20, 20 पंचे 100, बरोबर का? 20 एके 20, 20 पंचे 100 आणि पाचाने पाचा म्हणजे पाचाने जर का 36 ला भाग लावला तर 5 7 35, 5 दोन्ही 10 किती आले? 72 अंश. इथं आले 72 अंश, म्हणजे पाचाने 360 ला भाग लावला की 72 उत्तर येतं. 5 एके 5 आणि इथं आले 72. आता 10 भागिले 100, 10 भागिले 100 गुणिले 360. आता हा 0 गेला, हा 0 गेला आणि 10 एके 10, 10 एके 10 म्हणजे फक्त आले 36, म्हणजे इथं उरले 36. या सगळ्यांची बेरीज 360 येते का हे एकदा तुम्ही चेक केलं तर तुम्हाला दिसेल या सगळ्यांची बेरीज 360 येते. तर अशा प्रकारे सगळ्यात पहिली पायरी आपलं काय की हे सगळं कॅल्क्युलेशन महत्वाचं आहे. इथं 1 मार्क आणि त्याला 2 मार्क असं कॅल्क्युलेशन असू शकतं. आता इथून मी काय करणार, अशा प्रकारे मस्त एक रेष मारली, त्रिज्या काढली, त्याच्यानंतर 108, 108 म्हणजे इथं कोण मापक ठेवणार, इथून इथं तर 90 येणार, 90 आणि इथं 110, 108 साधारणतः इथं येईल 108 अंश. हे काय बाबा 108 अंश आंब्यासाठी, आंबा.
आंबा 108 अंश. त्याच्यानंतर 54 अंश. मग आपला कोन मापक इथं ठेवून 10 20 30 40 50 आणि नंतर 54 साधारण. इथं अशा प्रकारे काय झालं बाबा, 54 अंश. हे काय 54 अंशासाठी काय मोसंबी, मोसंबी 54 अंशासाठी. त्याच्यानंतर किती 90 अंश. मग इथं तुम्ही कोन मापक ठेवून 10 20 30 40 साधारणतः 90 अंश अशा प्रकारे येईल. इथं 90 अंश, 90 अंश काय बाबा मोसंबी नंतर सफरचंद जे आहे ते 90 अंश, सफरचंद, बरोबर. 90 अंश नंतर काय बाबा 72 अंश, 72 अंशला काय चिकू. मग इथून इथं कोन मापक ठेवायचं, इथून मोजा 10 20 30 40 50 60 70 आणि 70 नंतर साधारणतः 72. हे झाले तुमचे 72 अंश. 72 अंश काय बाबा चिकू, चिकू 72 अंश झाले. आणि त्याच्यानंतर जे उरलेलं असणार आहे 36 अंश असणार आहे, हे उरलेलं साधारणतः 36 अंश असणार आहे. आणि ते काय बाबा तुमचं संत्री. अशा प्रकारे आपण हे जे आलेख आहेत ते काढू शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे, इतकासा अवघड नाहीये, खूप सोपा आहे. हे सगळे प्रश्न अशा प्रकारे आपल्याला सोडवता येऊ शकतात. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता पाचवा आणि सहावा प्रश्न थोडासा वेगळा आहे, कारण तो यासारखा नाही, थोडासा वेगळा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाकडे पण आता जाऊयात आपण. बघा पुढचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये प्रश्न आहेत काही. बघा याच्यात जर आपण बघितलं तर इथं काय दिलंय, एका गावातील विविध व्यावसायिकांचे प्रमाण दर्शवणारा वृत्तालेख आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. व्यावसायिक आहेत म्हणजे 72 जे आहे बांधकाम व्यावसायिक एवढे आहेत 72 अंशामध्ये, अन्नामध्ये फूड मध्ये एवढे लोक आहेत, कृषी व्यवसायात एवढे आहेत, वीज निर्मितीत एवढे लोक आहेत, प्रशासनात एवढे आहेत, उत्पादनात एवढे आहेत, हॉटेलमध्ये काम करणारे एवढे लोक आहेत. ओके, तर एकूण व्यावसायिकांची संख्या 10,000 आहे. इथं एकूण व्यावसायिकांची संख्या 10,000 आहे. तर प्रशासन क्षेत्रात किती व्यावसायिक कार्यरत आहेत आणि उत्पादन क्षेत्रात किती टक्के व्यावसायिक कार्यरत आहेत. आता पहिला मुद्दा बघा, पहिला मुद्दा काय, एकूण व्यावसायिकांची संख्या. आपल्याला एकूण व्यावसायिकांची संख्या जी आपल्याला दिली, एकूण व्यावसायिक जे आहेत, एकूण व्यावसायिक आपल्याला दिलेले आहेत 10,000, 10,000 व्यावसायिक आहेत एकूण. त्याच्यातला पहिला जो मुद्दा आहे की बांधकाम क्षेत्रात किती व्यावसायिक आहेत, बांधकाम क्षेत्रात किती असतील. आता बांधकाम क्षेत्रासाठी केंद्रीय कोण, इथं आपण पहिले लिहू बांधकाम क्षेत्रासाठी केंद्रीय कोन किती ते पहिलं बघा. केंद्रीय कोन, केंद्रीय कोन किती बाबा बांधकाम क्षेत्रासाठी केंद्रीय कोन म्हणजे जो थिटा येतो तुमचा तो किती अंश दिलाय, 72 अंश. ओके, केंद्रीय कोन जो आहे तो 72 अंश दिलेला आहे. मग आता हा केंद्रीय कोन 72 अंश आहे, तर आता आपल्याला काय करायचं, व्यावसायिकांची संख्या, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांची संख्या, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांची संख्या, व्यावसायिक ते कसं काढायचं बघा सांगतो, सोपं आहे. व्यावसायिकांची जी संख्या काढताना काय करतात, हे जे 72 अंश आहे ते किती पैकी आहे? 360 पैकी. किती पैकी? 360 पैकी 72 आहे आणि गुणिले 10,000 करायचं, एकूण जे काही व्यावसायिक आहेत तेवढे. लक्षात आलं? म्हणजे इथे एक सूत्र लक्षात घ्या की मला बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांची संख्या काढायची आहे, तर बांधकाम क्षेत्रातील या ठिकाणी केंद्रीय कोणाचं माप भागिले 360 गुणिले एकूण जे काही व्यावसायिक आहेत 10,000. आता इथं कॅल्क्युलेशन कसं येईल बघा, बघा 72 भागिले इथं पटापट करतो 360 गुणिले 10,000. आता 72चा जर विचार केला तर 36 दुने 72 आणि 36 10 या ठिकाणी आपल्याकडे आलं 360. बे के बे, बे पंचे 10, 5 आणि 10,000 ला भाग लावला, 5 एके 5, 5 दुने 10, म्हणजे किती झाले 2000. इथं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्याकडे उत्तर येईल 2000. म्हणजे एकूण साधारणतः 2000 लोक जे आहेत ते बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. ओके, हे झालं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे दुसरा की प्रशासन क्षेत्रात किती व्यावसायिक कार्यरत आहेत. प्रशासनात आता प्रशासनाचा जर विचार केला तर मी फटाफट घेतो, कारण आता सगळं पहिले काय लिहायचं, प्रशासन क्षेत्रामध्ये केंद्रीय कोणाचे माप, पहिले लिहायचं प्रशासन क्षेत्रासाठी केंद्रीय कोणाचं माप किती आहे बाबा, प्रशासनासाठी केंद्रीय कोणाचं माप 36 आहे, बरोबर. आणि मग 36 भागिले किती करणार, 36 भागिले 360 गुणिले काय बाबा 10,000, बरोबर. 36 एके 36, 36 10 360, 10 गेले हा शून्य गेला, किती राहिले बाबा 1000. म्हणजे 1000 लोक कुठल्या क्षेत्रामध्ये आहे, व्यवसाय प्रशासनामध्ये आहे. त्याच्यानंतर उत्पादन क्षेत्रात किती टक्के आहेत, आता इथं टक्केचा विषय आहे बरं का, टक्के. आता जर आपण विचार केला तिसरी गोष्ट की उत्पादन क्षेत्रात किती टक्के, उत्पादन क्षेत्रातील लोक, उत्पादन क्षेत्रामध्ये जर आपण बघितलं उत्पादन क्षेत्रातील कामगारांची टक्केवारी, कामगारांची टक्केवारी, आता बघा कामगारांची टक्केवारी काढू आपण. टक्केवारी म्हणजे आपल्याला एकदम विषय सोपा आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आता मला सांगा उत्पादन क्षेत्रात किती 90 अंश आहे, 90 अंश किती पैकी 360 पैकी. आता मला सांगा इथं आपण काय केलं, इथं आपल्याला लोकांची संख्या काढायची होती, एकूण लोक 10,000 आहे म्हणून गुणिले 10,000 केलं तेव्हा इथं 1000 आलं. इथं पण 72 भागिले 360 गुणिले 10,000 केलं तेव्हा इथं 2000 आलं, कारण 10,000 पैकीच लोक आहेत. पण आता टक्केवारी किती पैकी असते, 100 पैकी असते, टक्केवारी 100 पैकी असते, म्हणून इथं 100 ने गुणायचं. ठीक आहे, आता इथं काय होईल कॅल्क्युलेशन, 9 1 9, 9 चौक 36, त्याच्यामुळे 90 चौक 360, म्हणजे किती आलं बाबा 100 भागिले 4, 100ला 4ने भाग लावला तर किती झालं 25%. म्हणजे 25% जी लोक आहेत ती उत्पादन क्षेत्रात काम करतात. तिकडे टक्केवारीचा प्रश्न विचारला आहे, त्याच्यामुळे जसा प्रश्न विचारला जाईल आपल्याला तसं आपल्याला या ठिकाणी उत्तर सांगता आलं पाहिजे. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता शेवटचा जो प्रश्न आहे सहावा, तो पण याच प्रकारचा आहे. तर सहाव्या प्रश्नाकडे आपण वळूयात, थोडासा वेगळा आहे, याच प्रकारचा आहे. बघा सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलंय, पहिला मुद्दा इथं बघा, मालमत्ता शेअर्स म्हणजे एका कुटुंबाने गुंतवणूक केली, शेअर्स मध्ये 60 अंश आहे, स्थावर मालमत्तावरती 120 आहे, म्युच्युअल फंडात 60 अंश आहे, बँकेमध्ये एवढे पैसे ठेवले, पोस्टात ठेवलेले आहेत. ओके, एका कुटुंबाच्या वार्षिक गुंतवणुकीचा वृत्तालेख सोबतच्या आकृतीमध्ये दिलेला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला मुद्दा काय दिलाय, शेअर मध्ये गुंतवलेली रक्कम 2000 रुपये, तर एकूण गुंतवणूक किती? बघा या ठिकाणी पहिला मुद्दा एकूण गुंतवणूक काढायची. शेअर्स मध्ये गुंतवलेली रक्कम, शेअर्स मध्ये गुंतवलेली रक्कम जी आहे, आता बघा बरं का, शेअर्स मध्ये गुंतवलेली रक्कम, रक्कम किती रुपये दिले बाबा, रुपये 20,000, 2000, बरोबर, हे शेअर्स मध्ये गुंतवले. आता शेअर्स साठी मला सांगा, शेअर्स साठी केंद्रीय कोनाचं माप, केंद्रीय कोनाचे माप, केंद्रीय कोन, शेअर साठी केंद्रीय कोन जो आहे म्हणजे तुमचा थिटा, शेअर्स साठी किती 60 अंश आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, इथे तुम्हाला एकूण रक्कम काढायची. बरं, आपण सूत्र जे वापरत असताना गुंतवलेली रक्कम जी काढतो, समजा शेअर्स मध्ये गुंतवलेली रक्कम, बरं का, शेअर्स मध्ये गुंतवलेली रक्कम जर मला काढायची असेल, गुंतवलेली रक्कम जर मला काढायची असेल तर मी कशी काढतो, मगाशी काय केलं तर थिटा किती बाबा 60 भागिले 360 करतो. जर मला फक्त शेअर मध्ये गुंतवलेली रक्कम ऑलरेडी दिले, पण ती जर काढायची असेल तर माझ्याकडे काय फॉर्म्युला आहे, तर ती काढायची असेल तर मी काय करतो, 60 भागिले 360 केंद्रीय कोनाचं माप भागिले 360 गुणिले एकूण गुंतवणूक करतो. आता इथं एकूण गुंतवणूक माहिती आहे का नाही माहिती, तर ती एकूण गुंतवणूक आपल्याला काढायची, गुंतवणूक, ओके, असं आपलं सूत्र असतं. ठीक आहे, तर या ठिकाणी जर आपण बघितलं आता इथे बघा, आता इथं आपण कॅल्क्युलेशन करू, शेअर्स मध्ये गुंतवलेली रक्कम किती रुपये 2000, चला 1 2 3 2000, बरोबर बरोबर. या ठिकाणी 6 1 6 6 6 36, इथं जर तुम्ही भाग लावला तर काय येईल, 6 1 6 6 6 36, बरोबर ना, 60 तक 360. मग इथं कॅल्क्युलेशन कसं येईल आता बघा, बरोबर 1/6 गुणिले एकूण गुंतवणूक, एकूण गुंतवणूक आली आपल्याकडे. मग आता एकूण गुंतवणूक किती होईल आपली, 6 भागिले इकडे आले गुणिले 6 गुणिले 2000 किती झाले, 6 2 12. मग इथं लिहायचं एकूण गुंतवणूक बरोबर 12,000, गुंतवणूक बरोबर रुपये 12,000, 1 2 0 0 0 झालं, एवढा विषय क्लोज झाला. आता आपल्याला काय विचारलंय, दुसरा प्रश्न, एकूण गुंतवणूक मिळाली की आता बाकी प्रत्येक याच्यातली गुंतवणूक आपण अशी काढू शकतो. कशी काढू शकतो, अशी काढू शकतो. आता बँकेतील ठेव किती, बँकेतील ठेव, बँकेतील ठेव आता बँकेतील ठेव काढायचं तर सूत्र काय बाबा माझ्याकडे असणार आहे? बँकेतील ठेव काढायची असेल तर आपलं जे सूत्र आहे ते काय बाबा, मगाशी आपण म्हटलं आपलं सूत्र आहे बाबा बरोबर थिटा किती आहे बँकेतील ठेवसाठी, थिटा किती 90 आहे. 90 भागिले 360 गुणिले 12,000. बरं, आता 90 भागिले 360, 9 एके 9, 9 चौक 36, 90 चौक 360 आणि 4ने भाग लावला, 4 एके 4, 4 त्रिक 12, मग रुपये किती झालं 3000. बँकेतील ठेव किती 4 त्रिक 12, म्हणून या ठिकाणी 3000 रुपये जे आहेत ते बँकेमध्ये यांनी ठेवलेले आहेत. आता त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे तो थोडासा वेगळा आहे. त्याच्यात काय दिलंय की म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती रक्कम जास्त गुंतवली. तर मला असं वाटतं की हा जो प्रश्न आहे हा आपण नंतर बघू, कारण जागा कमी आहे. त्याच्या आधी आपण चौथा बघू आणि नंतर लगेच हा तिसरा बघू. पहिला चौथा प्रश्न बघू, पहिला दुसरा आणि चौथा बघा. पहिला बघितला, दुसरा बघितला, आता चौथा बघू. पोस्टातील गुंतवणूक काढू पहिले आपण. पोस्टातील गुंतवणूक बरं का, पोस्टातील गुंतवणूक, पोस्टातील गुंतवणूक बरं का, पोस्टातील गुंतवणूक, गुंतवणूक, पोस्टातली गुंतवणूक किती बाबा, ती आपण या ठिकाणी आधी काढू. तर पोस्टात किती गुंतवले भावाने यांनी, तर पोस्टासाठी थिटा किती 30 आहे. मग या ठिकाणी लिहायचं 30 भागिले किती 360 गुणिले 12,000. ओके, शून्य गेला शून्य गेला, बरं किंवा नका घालू शून्य, हा शून्य घालवा, चला ह्याला इथंच ठेवू, इकडचा शून्य घालू. तीनाने भाग लावला, 3 एके 3, 3 2 6. ओके, आता इथं 12 एके 12 म्हणून किती आलं, 12 एके 12 म्हणजे किती आलं 1000 रुपये, रुपये 1000. पोस्टातील ठेव किती 1000. तर अशा प्रकारे पोस्टातील ठेव काढू शकतो. आता याच्यानंतरचा पुढचा मुद्दा काय बाबा, तिसरा प्रश्न, म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती रक्कम जास्त गुंतवली. आता हा आपण घेऊ, पण त्याच्या अगोदर याचा स्क्रीनशॉट घ्या, याच्यानंतर आपण लगेच पुढचा प्रश्न घेऊ. घेतला याचा स्क्रीनशॉट घेतला असेल तर येस. तर बघा पुढचा प्रश्न काय विषय माहिती आहे का याच्यात, पुढचा जो प्रश्न आहे तिसरा, याच्यात काय की आता एकूण गुंतवणूक तर 12,000 आहे आपल्याला माहिती आहे. याच्यात काय म्युच्युअल फंडापेक्षा, तर पहिलं म्युच्युअल फंडातील गुंतवणूक काढू आपण, म्युच्युअल फंडातील गुंतवणूक काढू पहिले, फंडातील गुंतवणूक. ओके, गुंतवणूक ही गुंतवणूक किती म्युच्युअल फंडातील, तर बघा म्युच्युअल फंडासाठी थिटा किती 60, 60 भागिले 360 गुणिले 12,000 बरं का, 6 एके 6, 6 6 36, 6 दुने 12 म्हणजे किती झाले रुपये 2000. रुपये 2000 कशासाठी, म्युच्युअल फंडामध्ये यांनी जे पैसे गुंतवले ते किती 2000 गुंतवले. आता आपण काय करू, म्युच्युअल फंडानंतर आता जी काही दुसरी गुंतवणूक आहे ती गुंतवणूक कुठली, स्थावर मालमत्तेतील, स्थावर मालमत्तेतील गुंतवणूक काढू. स्थावर मालमत्ता, मालमत्ता ओके, स्थावर मालमत्ता किती बाबा? स्थावर मालमत्तेसाठी थिटा किती आहे? 120 आहे. मग 120 भागिले 360 गुणिले 12,000. आता यामध्ये जर आपण बघितलं 120 एक 120, 120 त्रिक 360, कारण 12 त्रिक 36. तीनाने जर भाग लावला 12ला, 3 चौक 12, म्हणून किती झाले बाबा रुपये 4000. आता मला या ठिकाणी एक सांगा, जो काही प्रश्न विचारलाय उत्तर त्याचं जे आपण काय म्हणू, त्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आपल्याला की म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती जास्त आहे? म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती जास्त आहे, म्हणजे 2000 पेक्षा हे 4000 किती जास्त आहे, तर 2000 जास्त, म्हणजे म्युच्युअल फंडापेक्षा 2000 जास्त गुंतवले. मग इथं लिहायचं स्थावर मालमत्तेतील गुंतवणूक 4000 असं लिहायचं परीक्षेला, वजा म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ही वजाबाकी केली तर मला रुपये किती मिळतात? 2000 रुपये आहे. म्हणजे इथं लिहू शकता म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेमध्ये 2000 रुपये जास्त गुंतवलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा जो काही सराव संच जो आहे तो बघितलेला आहे. सराव संच 6.6 आपला पूर्ण झालेला आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊया. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचं तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्यांनी तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओ सुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंट सुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्स सुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्या.